हृदय हेलावून टाकणारी घटना, शेतात मजुरीकरिता गेलेल्या मायलेकी गेल्या पुरात वाहून. जिल्ह्यातील काही भागात गुरुवारी जोरदार पावसाने हजेरी लावली. दरम्यान मूर्तिजापूर तालुक्यातील कंझरा येथील कमळगंगा नदीला अचानक पूर आला. यात शेतात मजुरी करून घरी परतणाऱ्या मायलेकी वाहून गेल्याची घटना घडली आहे. रेखा रमेश मते वय 43 वर्ष असे वाहून गेलेल्या महिलेचे नाव असून कुमारी साक्षी रमेश मते ही 18 वर्षीय मुलगी झाडाला अडकल्याने तिला वाचवण्यात यश आले आहे. प्राप्त माहितीनुसार कंझरा येथील रेखा रमेश मते व कुमारी साक्षी रमेश मते या दोघी मायलेकी शुक्रवारी दुपारी 1 ते 2 वाजेच्या दरम्यान शेतातील मजुरी करून घरी परत जात असताना अचानक पाय घसरून गुरुवारी झालेल्या मुसळधार पावसामुळे कमळगंगा नदी दुथडी भरून वाहत असतानाच अचानक आलेल्या पुरात वाहून गेल्याची घटना घडली. या घटनेत मुलगी साक्षी ही झाडाला अडकल्याने तिला वाचवण्यात यश आले, तर रेखा मते यांचा शोध बचाव पथकाकडून शोध घेणे सुरू आहे. घटनास्थळी आमदार हरीश पिंगळे, तहसीलदार श्रीमती शिल्पा बोबडे, ग्रामीण पोलीस स्टेशनचे निरीक्षक श्रीधर गुट्टे यांच्यासह आपत्कालीन पथक दाखल झाले आहे. Maharashtra News 1 साठी प्रतिनिधी श्याम वाळस्कर, मूर्तिजापूर, जिल्हा अकोला.
मला सांग, तू कुठे चालली होती?
आम्ही शेतातून येत होतो.
अच्छा. आणि काय झालं मग नेमकं?
हात घसरले आमचे.
अच्छा.
पाय.
शेतातून येत होते.
हो.
साधारण किती वाजता तुम्ही साधारण शेतात गेले होते?
सकाळी 8 वाजता गेलो होतो आणि तिथून 2-2:30 वाजता घरी येत होतो.
हम्म. हम्म.
नदीतून हात पाय घसरले.
अच्छा. आणि पूर जास्त आला होता, पाणी जास्त होतं?
एवढं आलं होतं पाणी.
कमी एवढं पाणी होतं. बरं. आणखीन कोण होतं तुझ्यासोबत?
आई आणि मी.
आई आणि तू दोघीच होते?
हो.
बरं. आणि तू कशी काय
मी झाडाला अटकली आणि वाडीतून आली.
हं. आणि नंतर काय झालं नेमकं, काय घटना घडली आणि पूर्ण एक सांगू शकते का तू?
आई आणि मी आम्ही येणार होतो दोघी पण बाहेर, म्हणजे रस्त्यावरच येणार होतो. तेव्हा आईचं आणि माझे पाय घसरले, शेवाळ तिथं खाली. आणि आई आणि आम्ही तोल दोघीचा पण नदीकडे गेला आणि हात सुटून गेले आमचे.
हं.
मग मला काय माहिती त्याच्या.
ठीक आहे.